2 जानेवारी हा maharashtra राज्य पोलीस स्थापना दिवस म्हणून पाळला जातो. या रेझिंग डे सप्ताहानिमित्त राज्यभरात विविध जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. त्याच अनुषंगाने पोलीस आयुक्तालय thane अंतर्गत उल्हासनगर परिमंडळ 4 हद्दीतील अंबरनाथ पूर्व शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोलिसांच्या पथकाने बँड वाजवून रेझिंग डे साजरा केला. उल्हासनगर परिमंडळाच्या आरसे पोलीस उपायुक्त सचिन गोरे, सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील, वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, उल्हासनगर विभाग सहाय्यक पोलीस आयुक्त विजय पोवार, वाहतूक अंबरनाथ विभागचे विजय पुराणिक यांच्या मार्गदर्शनाखाली 2 जानेवारी ते 8 जानेवारी दरम्यान रेझिंग डे सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून सर्वसामान्य जनतेला कायद्यासंदर्भात जनजागृतीचे उपक्रम आयोजित करण्यात आले आहेत. कार, बाईक चालवताना मोबाईलचा वापर करू नका, चुकीच्या बाजूने वाहन चालवू नका, मी चुकीच्या बाजूने वाहन चालवणार नाही, या आणि अशा अनेक जनजागृती फलकद्वारे छत्रपती शिवाजी महाराज चौकात जनजागृती करण्यात आली.